नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी एक ॲप तयार केलेलं आहे. कृषी विभागाचं ॲप आहे, ते शेतकऱ्यांसाठी तयार केलेलं आहे. त्या ॲपचं नाव आहे Mahavistar AI. तर Mahavistar AI हे ॲप विशेष करून शेतकऱ्यांना कृषी विभागाशी संबंधित, शेतीशी संबंधित सर्व माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी या उद्देशाने हे ॲप तयार केले आहे. हे ॲप AI या टेक्नॉलॉजीवरती आधारित आहे. या ॲपमध्ये शेतकरी शेती संबंधित कुठलाही प्रश्न विचारू शकतात आणि त्याचं उत्तर लगेच शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलमध्ये मिळणार आहे. परत या ॲपमध्ये तुम्हाला पीक सल्ला, पीक व्यवस्थापन, हवामानाचा अंदाज, विविध कृषी विभागाच्या योजना, शासकीय योजना, परत याच्यामध्ये आपल्याला mahadbt, pocra या योजनेचा डायरेक्ट अर्ज आपण या ॲपमधून करू शकतो. या ॲपमध्ये परत आपल्याला विविध ज्या वैयक्तिक घटकाचे लाभ असतील किंवा विविध शासकीय योजना असतील, कृषी शेतकऱ्याशी संबंधित ज्या योजना आहेत या योजनेचे पात्रता, निकष, कागदपत्र कोणती आपल्याला सादर करावे लागतात, सर्व काही माहिती या Mahavistar AI या ॲपमध्ये आपल्याला मिळणार आहे. जर तुम्हाला महाडीबीटीवर अर्ज करायचा असेल तर या ॲपमध्ये जाऊन DBT या ऑप्शनवरती गेल्यानंतर आपण या प्रकारचे आपल्याला mahadbt आणि pocra असे दोन ऑप्शन मिळतात. ज्याचा आपल्याला याच्यामध्ये अर्ज करायचा असेल त्या बाबीवर क्लिक करायचं. कोणते घटक याच्यामध्ये वैयक्तिक घटक असतील की जे जे अवजारं किंवा तुषार किंवा इतर काही अवजारं असतील, आपल्याला जे लाभ घ्यायचा असेल त्याची तसं माहिती दिली जाते. कोणते अवजार आपल्याला घ्यायचे आहे, त्याची पात्रता काय आहे, निकष काय आहे, त्याला कागदपत्र कोणते सादर करावे लागतील याची माहिती इथे मिळते. आणि या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ही डायरेक्ट तुम्हाला ते पोर्टलवरती इथे एका क्लिकवरती घेऊन जाते. त्यामुळे होते काय की आपल्याला लगेच आपण याच्यामध्ये अर्ज करू शकतो. आणि आता परत pocra अंतर्गत आता जे शेतकरी लाभ घेऊ इच्छित आहे त्यांनी हे ॲप डाउनलोड करून घ्यावं. या ॲपमध्ये गेल्यानंतर नाना देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजे pocra अंतर्गत अर्ज करा या ठिकाणी इथे क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट अर्ज आपल्या या ॲपद्वारे करू शकतो. असे एक चांगल्या प्रकारचे ॲप आपण डाउनलोड करू शकतो. हे ॲप जर आपण डाउनलोड करून घेतले तर आपल्याला कुठेही जाण्याची आवश्यकता पडणार नाही. आपण स्वतःच्या मोबाईलवरून विविध घटकांसाठी अर्ज करू शकतो. कृषी विभागाची माहिती आपल्या मोबाईलमध्येच मिळवण्याकरिता आणि सर्व अपडेटेड माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी या उद्देशाने हे ॲप शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. तर आपण सर्व शेतकरी बंधूंनी हे ॲप डाउनलोड करून घ्यावं व आपल्या शेतीला नवे दिशा देण्याचं हे ॲप काम करत आहे. तर Google Play Store जाऊन आजच Mahavistar AI कृषी विभागाने विकसित केलेले शेतकऱ्यांसाठी खास ॲप आहे, हे आपल्या मोबाईलवरती डाउनलोड करून घ्यावे. धन्यवाद.